सुंदर अशी जोडी पळते. अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. दुर्दैवानं झेंडा लागतोय जोडी पाठ. सुंदर. चल, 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 शंकर, जाऊ दे पुढे. घे सुंदर, घे सुंदर, घे. आला बघा कसा डावीकडे पळतोय कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि उजवीकडे सुंदर. हे शिवा, काय झालं? ए, सरपंच घेऊन गेला शिवाला झेंड्या. जोडी बाप. वारंवार सुंदर अशी जोडी सुटली बघा. शाहूवाडी घाटावर मलकापूर वरून आलेली जोडी आहे. अरे अरे अरे, काय झालं? वाकडा तिकडा, वाकडा तिकडा काय करतोय? घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. काळ्या मातीतले बैल तांबड्या मातीत पळायला आले. वाडे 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 वाडे, एवढं जोरात. अतिशय सुंदर. चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे बावऱ्याला आत घे, आत घे.
बावऱ्या!
आला, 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 बघा कसा गावठी बोलतोय. अतिशय सुंदर. काय झालं? महाराजची गती का कमी पडते? महाराजला पुढे कर, महाराजला पुढे कर. घे आता त्याला बाहेर ना आत घे, बाहेर ना आत घे. वाढव वाढव वाढव. सावंतराव बैल आज असा काय करतोय? बराच कमी पडतोय महाराज. काय झालं? सुट्टी चुकीची झाली. बाहेरचा बैल बराच बाहेर गेला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. विहान जाधव नामांकित ड्रायव्हर आहे. वेळ लागतोय पडतानाला. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. बाहेर ना बाहेर ना जातोय, बराच वेळ जातोय. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुन्हा पुढे जाऊ दे. घे बाहेरच्या बैलाला पुढे दे. अरे येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव.
फिरव, फिरव, फिरव.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर जोडी पळते. जाऊ दे, सुंदर जोडी जाते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे पुढे.
शिवा! शिवा!
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर पडला तरी सुद्धा जोडी बघा कसली येते. अतिशय सुंदर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आला, आला, 5-6 सेकंद थोडं फुकट गेले पडताना. ए शंभू! चल, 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 चल. सुंदर जोडी सुटले बघा शंभू आणि संग्राम. आला आला बघा शंभू आणि संग्राम आला. अतिशय सुंदर. चाचा चाचा प्रसाद शिंदे जोडी पळते. जोडी बघा काय देखणी आहे. एक रंगी एक देखणी जोडी आहे. सुंदर अशी जोडी आहे. पळव पळव, वाढव वाढव वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. अप्रतिम. काय झालं? बाहेरच्या बैलावर थाप पडली. आता मात्र बैल फिरला. दुर्दैवानं एक चांगली जोडी. शंकर, चल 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 चल, वाढव वाढव वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
फिरव, शंकर!
आला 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 आला.
शंकर आणि सुंदरचा साज आला. अतिशय सुंदर. चल, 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 जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे, बाहेरच्या बाजूला मागे. पुढे झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे, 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 काय झालं, काय झालं? दुर्दैव, आतल्या बैलान ताना लावला, डायरेक्ट झेंड्या. जोडी बा. भैरी चंडिका प्रसन्न आनंद. चल, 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 सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, मुन्ना, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे, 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 अरे. शेवटचा झेंडा लागला. ही सुद्धा जोडी पा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, म्हणेपर्यंत बाहेरच्या मैदानात ते वाजली, जोडी सुटली, जाऊ दे जोरात. भाई मांडवकर आजग्यातले पोलीस पाटील यांचा साज पडतोय बघा. छोट्या जाधव, छोट्या जाधव काय करतोय? प्रयत्न पुरेपूर करतोय. बैल मात्र वाकडे तिकडे, वाकडे तिकडे. वाढव आता, येताना गती वाढव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात. आला, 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 आला. भाई मांडवकरांचा शिवा आला. ए, शिवा! जाऊ दे जोरात, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. काय झालंय आज मुन्ना गुरवच्या सगळ्यात जोड्या झेंड्या. दुर्दैव, बैलांना वेग बघा काय. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी सुटली बघा. सुंदर अशी जोडी पळते. मुन्ना गुरव आता मात्र या ठिकाणी सूर सापडतोय. वाढव, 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 वाढव. येऊ दे जोरात. वाकडा तिकडा, वाकडा तिकडा काय होतोय? शेट्टे वाजले, जाऊ दे जोरात. ए बाबे. जबरदस्त बैल पळतोय बघा, जबरदस्त बैल पळतोय. घे बाहेरच्या बघा, लागले, बाहेरच्या बघा, लागले. हा ड्रायव्हर बघा, डुबकी किंग आहे. आला, आला, जर्सी पण काय पळतोय बघा. एवढ्या मोठ्या बैलाबरोबर. सोन्या. परत एकदा सिद्धू गोपाळ, ज्या ड्रायव्हरनं गावठी गटामध्ये पहिला नंबर घेतलाय, तो सिद्धू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय. वाढव, गती वाढव. रामा आणि सोन्याची जोडी आहे, कोंडे गावात आलेली. ए संजय! चल, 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 जबरदस्त जोडी पळते बघा. परश्या, बैल आत घे, बैल आत घे, बैल आत घे. वाढव, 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 गती वाढायला पाहिजे. चल, घे, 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 घे जोरात. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढे. अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात सिद्धू गोपाळ, झेंडा सांभाळ. सुंदर बैल पळतात बघा, झेंड्याला घासून घे आता राणाला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 16:42 ला मैदान लॉक आहे. गती. चल, चल, चल. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे, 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 बैलाला आत घे, बैलाला आत घे. वाढव, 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 वाढव. या ठिकाणी परश्या आज असं काय करतोय?